संजय गांधी निराधार योजना आणि या योजनेच्या संदर्भात आपण पाहिलं आहे की आपल्याला मागच्या वेळेचा जो हप्ता मिळाला होता तो मिळाला होता वीस नोव्हेंबरला आणि आता आपण नेहमीप्रमाणे पाहतोय की जो या योजनेचा जो हप्ता आहे तर तो वेळेच्या वेळेला जो आहे मिळत असतो, पण यावेळेस मात्र असं घडताना दिसत नाही आहे. त्यामुळे यावेळेचं जे काही वितरण आहे तर नोव्हेंबरच्या महिन्याप्रमाणे यावेळेचं वितरण पण पुढे जाणार का, यावर अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला जे आहे आयडिया आली पाहिजे किंवा तुम्हाला समजलं पाहिजे अशा पद्धतीने सांगणार. नेहमीप्रमाणे आपण खात्रीलायक अपडेट या आपल्या चॅनलवर देत असतो. बघा, नोव्हेंबरच्या हप्त्याप्रमाणेच वितरण पुढे जाणार का, आणि हा खूप जे आहे लाभार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेंडिंग पैसे तर मिळालेच नाही, त्याच्यामध्ये ऑक्टोबरचा महिना आणि त्यामध्ये नोव्हेंबरचा महिना, पण आता डिसेंबरमध्ये तरी किमान जे आहे एक एक हजार रुपये जे पेंडिंग राहिलेले आहेत कोणाचे, दिव्यांग लाभार्थ्याचे, तर ते दोन हजार रुपये जे आहेत एकंदरीत, तर ते दोन हजार रुपये यावेळेस द्यावेत अशी विनंती आहे. परंतु असं घडू शकतं का की नोव्हेंबरच्या हप्त्याप्रमाणे यावेळेचं पण वितरण पुढे जाणार? तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच जो या संजय गांधी आणि इतर ज्या निराधार योजना आहेत या संदर्भात आपण नक्की जो आहे आवाज उठवणार आहोत, त्यामुळे काही चिंता करायची आवश्यकता नाही. पण मात्र असं घडण्याची शक्यता किती आहे एकदा सांगतो आहे. पहिला मुद्दा तर बघा, अकरा तारखेपर्यंत वितरणाचा जी आर पुढे जाऊ शकतो का? नेहमीप्रमाणे पाच तारखेपर्यंतच बघा, पाच तारखेपर्यंतच जे आहे वितरणाचा मेसेज पण पोर्टलवर पडलेला दिसतो आपल्याला. पण आता त्यासाठी पण काही गोष्टी अगोदर घडतात, जसं की बघा नेहमीप्रमाणे पुढील महिन्याचा जी आर जे आहे मागच्या महिन्यामध्येच येतो. म्हणजे आता समजा डिसेंबरचं वितरण होतं आपलं, तर या वितरणाचा जी आर आपल्याला नोव्हेंबरच्या नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या पण अगोदर किंबहुना येत असतो, पण असं झालेलं नाही. म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये जी आर आलेला नाही, त्यामुळे जी आर हा उशीर होतो जी आरला, हे आता याच्यातनं स्पष्ट दिसत आहे. आणि असं नाही की आचारसंहितेमुळे जी आरला उशीर होतो असं काय नाही, कारण आचारसंहितेमध्येच मागचं वितरण झालं होतं, कारण ही योजना ऑलरेडीच चालू आहे, घोषित केलेली आहे, करण्यात आलेली आहे, नवीन योजना नाही, त्यामुळे काही त्याची चिंता करायची आवश्यकता नाही. पण नोव्हेंबरमध्ये जे आहे याचा जी आर यायला पाहिजे होता डिसेंबरच्या हप्त्याचा, आता तो जी आर का नाही आला तर यावर कोणतंही स्पष्टीकरण नाही. आज पाच डिसेंबर आहे, अजूनही जी आर आलेला नाही. आणि खरं तर पाच डिसेंबरपर्यंत तर पोर्टलवर मेसेज पडत असतो वितरणाचा, त्याच्यानंतर मग वितरण चालू होतं एक दोन दिवसामध्ये. आणि मागच्या वेळेस तर आपण सर्वात अगोदर तुम्हाला वितरणाची अपडेट पण दिली होती, पुराव्यासहित तुम्हाला जे अपडेट तुम्हाला देण्यात आलेल्या होत्या. बघा, अजूनही जी आर आलेला नाही, याच्यातनं एक स्पष्ट संकेत आहे की जी आर हा पुढे जाण्याची शक्यता मात्र नाकारू शकत नाही, कारण आतापर्यंत जी आर येत असतो. त्यामुळे मागच्या महिन्याप्रमाणे जे आहे या महिन्यामध्ये देखील वितरण पुढे जाण्याची शक्यता आहे. कारण की बघा, उद्या आहे सहा तारीख, म्हणजे सहा तारीख म्हणजे उद्याचाच फक्त शेवटचा दिवस आहे आणि तो पण शनिवार. त्यानंतर तर रविवार येणार आहे, रविवारी सात तारीख, सात तारखेला तर जी आर येणार नाही, डायरेक्ट आठ तारीख येईल पुढे. आणि आठ तारखेला आलं म्हणजे नक्कीच जे आहे वितरण पुढे जाणार, मग त्याच्यानंतर पोर्टलवर मेसेज येणार. आणि कधी कधी मागच्या वेळेसारखं तरी किमान होऊ नये, तीन तीन मेसेज पडले होते मागच्या वेळेस पोर्टलवर, तर तसं न होता लवकर जी आर यावा आणि या योजनेचं वितरण व्हावं. पण माझ्या मते वितरण हे पुढे जाण्याची शक्यता ही अधिक आहे. आणि त्याच्यामध्ये पण मी असं म्हणेल की किमान अकरा तारखेपर्यंत पण आपल्याला जे आहे वाट पाहायची आवश्यकता पडू शकते. वितरणाच्या जी आरच्या संदर्भात बोलतोय मी. वितरणाचा जो जी आर आहे तो अकरा तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आवश्यकता पडू शकते. परंतु आता जर का वितरण पुढे जात असेल तर किमान मागचे पेंडिंग हप्ते आणि ज्या ज्या लाभार्थ्यांना जो आहे वाढीव लाभ मिळाला नाही दिव्यांग असून पण, तर त्या लाभार्थ्यांना यावेळेस कोणतेही कारण न देता त्यांचा लाभ वाढीव लाभ जो आहे त्यांना मिळावा एवढीच विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अगदी तुमची संकल्पना क्लिअर केलेली आहे की नोव्हेंबरच्या हप्त्याप्रमाणे यावेळेस पण घडू शकतं. अकरा तारखेपर्यंत यावेळेसचा वितरणाचा जी आर पण पुढे जाऊ शकतो. तिथून पुढे मग पोर्टलवर मेसेज येणार, नंतर वितरण सुरू होणार वगैरे वगैरे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्या ज्या लाभार्थ्यांना मागच्या महिन्यामध्ये हप्ता मिळाला नाही आणि त्यांना असं वाटत असेल की आम्हाला यावेळेस मिळावा, तर तुमचं काही टेक्निकल काही गोष्टी चुकलेल्या आहेत का, त्यासाठी तहसीलला, तुमच्या जवळच्या तहसीलला तुम्ही तुमच्या प्रभागामधल्या तहसीलला तुम्ही नक्की जे आहे संपर्क करा आणि तिथे जाऊन प्रत्यक्ष भेट द्या, जेणेकरून तुम्हाला जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल म्हणजे के वाय सी संदर्भात किंवा इतर कोणत्याही कागदपत्र संदर्भात तर लवकर त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येईल. असं होणार नाही की आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरचा हप्ता नाही आला, डायरेक्ट डिसेंबरचा येईल. कोणत्या कारणामुळे नाही आला ते तुम्हाला एकदा माहीत असावं. त्यासाठी तहसीलला जर तुम्हाला हप्ता आला नसेल तर नक्की संपर्क करा आणि आला असेल तर मग काही काळजी करायची गरज नाही, पण यावेळेचा हप्ता हा नक्कीच पुढे जाण्याचे संकेत हे स्पष्ट दिसत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जर पोर्टलला मेसेज आला किंवा जी आर आला तर सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.